नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण बाहेर अगदी भेळ असो किंवा तुमचा समोसा, ढोकळा, दहीवडा कशावरही खाल्ली जाणारी, सगळ्यांना खूप जास्त आवडली जाणारी अशी चिंचेची आंबट गोड चटणी आणि पुदिन्याची परफेक्ट चटणी कशी बनवायची ते पाहूयात. अगदी कमी कमी साहित्यामध्ये परफेक्ट चटणी तयार होते आणि घरच्या घरी जर बनवली तर अगदी तुम्ही कधीही भेळ घरी बनवू शकता किंवा दहीवडे बनवले त्यावरसुद्धा खूप मस्त लागते आणि अगदी परफेक्ट बनते. चवीला तर खूप मस्त लागते. बाहेरची तुम्ही कधी खाणारच नाही एवढीही मस्त तयार होते. अगदी कमी साहित्यात तयार होणार आहे आणि भरपूर आपण टिप्स पण सांगितल्या, त्यामुळे तुमची जी चटणी आहे ती अगदी महिनाभर टिकणार आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी जे आहे ते थोडीशी चिंच एक वाटीभरती रात्रभर पाण्यामध्ये भिजवली. तर तुम्हाला वेळ नसेल तर 1 तास गरम पाण्यात भिजवली तरीसुद्धा चालते. त्यानंतर मी त्याचा असं स्मॅश करून पल्प काढून घेणार आहे आणि तो छान गाळून घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये काहीच अजिबात काड्या वगैरे काहीच राहणार नाही. तर आपण छान गाळून घेऊया. ही चटणी चवीला खूप मस्त लागते आणि प्रत्येक वेळा बघा तुम्हाला कारल्याची भाजी करायची असेल त्यामध्ये सुद्धा आपण चिंच आणि गूळ टाकतो, तर त्याऐवजी ही चटणी टाकली तरीसुद्धा आपलं काम होऊन जातं. तर आता आपण हे छान गाळून घेतला, त्याचा पल्प रेडी झालेला आहे. आता हे मोजून घेऊया. तुम्ही वाटीनं मोजून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे बरोबर 1 कप झालेला आहे. त्यांचं मेजरमध्ये मी तुम्हाला यामध्ये साखर आणि जे आहे ते गूळ टाकणार आहे. आता हे दोन्ही टाकण्याचं प्रमाण जे आहे बघा, साखर थोडी जास्त टाकली आणि गूळ आपण कमी टाकले आहे, म्हणजे पाऊण वाटी दोन्ही मिळून टाकलेलं आहे. साखरेमुळे जे आहे त्याला छान पाक सुटतो आणि घट्टसरपणासुद्धा येतो आणि गुळामुळे चटणीची चव जी आहे ते खूप मस्त होते. त्यामुळे दोन्ही अजिबात स्किप करू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता हे छान मी मिक्स करून घेणार आहे. आता या वेळेला जे आहे यामध्ये मी थोडंसे जे खजूर आहेत कट करून टाकलेले आहे. 2 खजूर जे मी कट करून यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं बाजूला ठेवते, त्यामध्ये म्हणजे साखर आणि गूळ व्यवस्थित विरघळून जाईल. त्यानंतर एक 5 मिनिटात आपली चटणी रेडी होते. इथे 5 मिनिटं उकळून घेतलं, त्यामध्ये थंड झाल्यानंतर मी यामध्ये थोडंसं काळं मीठ, चटणी आणि मीठ टाकलेलं आहे. त्यामुळे बघा किती छान घट्टसरपणा आलेला आहे. अगदी बाहेर मिळते तशीच दिसते आणि महिनाभर मस्त टिकते. तर चिंचेची चटणी रेडी झाली. आता पुदिन्याची बनवूया. तर इथे मी अर्धी वाटी पुदिना घेतला, 1 वाटी जे ते कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी अर्धा चमच जिरे टाकलेले आहे, एक जे आहे ते हिरवी मिरची टाकलेली आहे 2 तुकडे करून. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडंसं यामध्ये ह्याचे 4-5 जे आहे ते लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे. थोडीशी आपल्याला चवीनुसार साखरसुद्धा टाकलेली आहे आणि इथे आपण थोडंसं आहे काळं मीठ टाकून घेणार आहोत इथे. त्यामुळे चवीला खूप मस्त लागते ही चटणी आणि बॅलन्स होतं बघा आंबट गोड. आणि इथे थोडंसं आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत, त्यामुळे आपली जी चटणी आहे ती काळी पडणार नाही. आता हे थोडंसं मी मिक्सरमधून फिरून घेते आणि त्यामध्ये जे ते 2 चमच मी ते भुजिया शेव टाकणार आहे. त्यामुळे काय होतं की चटणीला जे ते एकदम घट्टपणा येतो, पाणी वेगळं आणि चटणी अशी राहत नाही. त्यामुळे नक्की करून बघा, दोन्ही पण चटण्या खूप मस्त तयार होतात आणि झटपट तयार होतात आणि टिकतातसुद्धा. पराठ्यासोबतसुद्धा ही चटणी खूप मस्त लागते, तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दोन्ही पण चटण्या करून बघा आणि कशा झाल्या हे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.